नमस्कार सरकारी कर्मचारी कर्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णया अति केंद्र सरकारमार्फत मोठे आश्वासक पाऊल घेण्यात आले आहे सध्या जुनी पेन्शन योजना सुरू असणारे राज्य सध्या देशामध्ये पश्चिम बंगाल हिमाचल प्रदेश छत्तीसगड राजस्थान पंजाब या पाच राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना सुरू आहे सदर राज्यांनी एन पी एस प्रणाली रद्द करून परत जुनी पेन्शन योजना सुरू केली आहे जुनी पेन्शन योजनाबाबत केंद्र सरकारचे ऐतिहासिक निर्णय पेन्शनबाबत दाखल याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले विशेश आहे की पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा विशेषी विशेषाधिकार नसून त्यांचा हक्क आहे पेन्शन हा काळामधील आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेचा विषय आहे यामुळे सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत दोन हजार सव्वीस पासून जुनी पेन्शन सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्र सरकारमार्फत असे जाहीर केले आहे की दोन हजार सव्वीस पासून जुनी पेन्शन लागू करण्यासाठी विशिष्ट मार्गदर्शन तत्वे लवकरच जारी केले जाईल असे निर्देश देण्यात आले आहेत यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील निवृत्तीनंतर सामाजिक व आर्थिक सुरक्षितता प्राप्त होणार आहे याशिवाय सन दोन हजार एकोणतीसमध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत त्या अनुषंगाने जुनी पेन्शन हा राष्ट्रीय पातळीवरचा मोठा विषय होणार असल्याने सरकारला याबाबत उचित निर्णय घ्यावाच लागणार आहे धन्यवाद